जय महाराष्ट्र मित्रांनो, तर पटक्यावर निघालो कॉलेजला. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर आयडीला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. तर आलो कॉलेजमध्ये, रोहित आणि मी दोघंच जण आलतो. नंतर साहिल भाऊ आले, साहिल भाऊ. मग कॉलेज सुटलं, घरी निघालो आम्ही सगळेजण. घरी निघालो, आता फारच सामसूम होतं, सगळी पोरं निघून गेली. तर घरी आलो, गाय बिया बांधल्या आणि खाली खाली जायचं होतं. काल जो शाळू आणलेला वाहून तो लावायचा होता नीट. आज काय एवढं काम नव्हतं घरी, त्याच्यामुळं आलो जरा सगळे शाळू लावायला. मग झाला लावून बिवून मग घरी निघालो. जे मागं दिसतंय तुम्हाला ते याच्यात कबूतर आहे, याच्यात आमचे कबूतर असतात. तर ह्यांच्या काल ही नुसती बुकत असतात. तर आजचं वातावरण खूप सुंदर होतं. पटके आवरून गावात निघालो. गावात आलो, बहिणीला न्यायला आलतो. तर बहीण काही सुटली नव्हती, पण पोरं हे सगळी सुट. तेवढ्यात दत्त्या आला. दत्त्या म्हणते, काय इथं उभं राहिलं, चल दुकानावर जाऊ. मग गेलो दुकानावर.